पुण्यामधल्या अपघातावरून राजकारण केलं जात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांवरती निशाणा साधलाय. पोलिसांची कारवाई योग्य पद्धतीनं सुरू असल्याचं सुद्धा फडणवीसांनी म्हटलंय. तर प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणं योग्य नाही असंही फडणवीस म्हणतायत. तर पुण्यामध्ये झालेल्या अपघाताच्या नंतर देवेंद्र फडणवीस यांचा विरोधकांनी राजीनामा मागितलेला होता आणि त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांच्या या टीकेला उत्तर दिलेलं आहे.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे का एखाद्या श्रीमंताचं पोरगं कोणाला तरी चिरडीतं आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न होतो. ही दुर्दैवी घटना आपल्याकडं महाराष्ट्रात घडते आहे. आम्ही पाहिलं होतं की आमच्या पैलवान मुली, रेसलर मुली तक्रार करतायत तरी तो खासदार वाचवला जातोय, ते आम्ही पाहिलं. किंवा इकडे पाहिलं कर्नाटकमध्ये कोणाला तरी वाचवलं जातं, हे आम्ही पाहतोय. ते दुर्दैवानं महाराष्ट्रात येऊन पोहोचलेलं आम्हाला दिसतं आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेशी गोष्ट ती नाही.
याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. या संदर्भात जी काही कारवाई पोलिसांनी केली पाहिजे ती सगळी पोलिसांनी उघडपणे केलेली आहे. आणि एवढंच नाही तर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जो चुकीचा निर्णय दिला होता त्याच्या विरोधात वरच्या कोर्टात जाऊन पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे ती केस रिमांड करून घेऊन तो निर्णय देखील बदललेला आहे. पहिल्यांदा पबचे जे मालक आहेत, मुलाचे जे वडील आहेत यांना देखील अरेस्ट झालेली आहे. त्यामुळे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकीयकरण करणं असा हा जो उद्योग चाललेला आहे हा काही योग्य नाही आहे.
पुण्याची घटना बघा, मी बोलल्यानंतर सुप्रियाताईंना पुण्याची घटनेची आठवण आली. मी हे जे कोण रवींद्र धंगेकर नावाचा आमदार आहेत त्यांना सांगेन की तू पुणा पोलीस आयुक्तालयाच्या बाहेर बसण्यापेक्षा सिल्वर ओकच्या बाहेर जाऊन थोडा आंदोलन केलं तर त्याचा फायदा होईल, कारण खऱ्या सूत्रधार कदाचित तुम्हाला तिथे भेटतील. पोलीस आपलं काम फार पारदर्शक करतायत. देवेंद्र फडणवीस साहेब प्रत्येक घटनेवर लक्ष ठेवून आहेत, अजितदादा प्रत्येक घटनेवर लक्ष ठेवून आहेत. म्हणून जिथे जिथे अडचण आलेली आहे महाराष्ट्र, मग अवकाळी पाऊस असो, डोंबिवलीची घटना असो किंवा पुण्याची घटना असो, तिथे सगळीकडे तुम्हाला महायुतीचेच नेते मंडळी दिसणार.
जे आरोपी आहेत किंवा अग्रवाल जे बिल्डर आहे त्यांचे वकील आणि तुमचे रिलेशन दाखवले जात आहे. विरोधकांकडून म्हटलं जात आहे ते वकील जे आहेत तुमच्याबरोबरचा फोटो दाखवला जातो
माझे
असं केलं का?
वकिलांचा.
आता वकील असला, एखाद्या वकिलांनी असं तो माझा समान यांचा हरकत नाही.
नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की शरद पवार आणि सुप्रिया सुळेंनी काल स्पष्टीकरण दिलं, पण शरद पवार आणि सुप्रिया सुळे या प्रकरणात बोलत नाहीये, आम्हाला याचं जाणून
असं आहे की एक कुठेतरी नवा कालवी चार ओळी छापल्या हा काही राजकीय प्रश्न आहे असं मला वाटत नाही. आणि प्रत्येक गोष्टीवर मीच त्या ठिकाणी भाष्य केलं पाहिजे याची काही आवश्यकता नाही. तिथं राज्याच्या गृहमंत्र्यांनी जी जबाबदारी आहे ती त्यांनी पाळलेली आहे. ही दिसल्याच्या नंतर उगीच याला एक वेगळं स्वरूप द्यायची आवश्यकता नाही.